नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या सगळीकडेच लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. त्यातले त्यात आपल्याला महत्त्वाची निवडणूक बघायची ती आपल्या परभणी लोकसभेची. कारण जर बघितलं असेल मराठा आरक्षणाबद्दल मनोज जरांगे पाटलांनी जो लढा लढवला होता त्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी मराठा अपक्ष उमेदवार देण्याचं ठरवलं होतं, पण ते माघारी घेतलं. त्याचं कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि तोच इफेक्ट आपल्या परभणीमध्ये कशा प्रकारे पडणार आहे ते आपल्याला पाहायचं आहे. कारण इथं बघितलं असेल महायुतीचे उमेदवार महादेव जानकर आणि दुसरीकडे बघितलं असेल महाविकास आघाडीचे उमेदवार असतील sanjayjadhav, बंडू जाधव म्हणतो आपण, जे सध्या खासदार आहेत. या दोघांमध्ये लढत होणार आहे. अशा प्रकारची लढत सगळ्यांनाच माहिती आहे. याच्यामध्ये मराठा आरक्षणाचा इफेक्ट कशा प्रकारे पडणार आहे आणि मनोज जरांगे पाटलांनी जो लढा लढवला त्याच्यामध्ये परभणी जिल्ह्याचा प्रभाव कशा प्रकारे दिसणार आहे या येत्या निवडणुकीमध्ये कळणारच आहे. पण लोकांचा प्रतिसाद, लोकांचं म्हणणं काय आहे, प्रत्येक लोकांसोबत आपण ज्यावेळेस संवाद साधतो त्यावेळेस लोकांचं मत जाणून घेणं गरजेचं आहे की यामध्ये सगळ्यात महत्त्वाची लढत होणार आहे. पण याच्यामध्ये सर्वाधिक जास्त प्रमाणामध्ये आतापर्यंत जे प्रस्थापित खासदार बंडू जाधव साहेब होते ते दोन वेळेस बघितलं असेल खासदार परभणीचे राहिलेत. पण यानंतर आता बघितलं नवीन चेहरा आलाय. पण काही जणांचं मत आहे की या ठिकाणी प्रत्येकाचे वेगवेगळे मत असतात, ते तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता की जेणेकरून यामध्ये जास्त प्रमाणामध्ये प्रभावी उमेदवार कोणता ठरणार आहे. कारण या ठिकाणी दोघांचं जर बघितलं प्राबल्य जास्त प्रमाणामध्ये महायुतीचं पण आहे, महाविकास आघाडीचं पण आहे. पण याच्यामध्ये प्राबल्य ठरवणारे कोण असतात तर हे सर्वजण मतदार असतात. कारण मतदारांचाच कौल हा ठरवत असतो की नेमका खासदार कोण होणार आहे. कारण ज्यावेळेस मतदार एका बाजूने वळला जातो त्यावेळेस 100% त्याच व्यक्तीचा विजय होत असतो. पण दुसऱ्या बाजूने बघितलं तर आता जो महत्त्वाचा मुद्दा गाजलेला होता तो मनोज जरांगे पाटलांचा. त्याच्यामध्ये बघितलं असेल जालना जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या नांदेड जिल्हा असेल, या सर्व ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये त्यांचा इफेक्ट जाणवतो. पण या ठिकाणी किती इफेक्ट जाणवणार आहे, या लोकांचा कौल कोणाच्या मागे असेल? आणि त्याच अगोदर बघितलं मनोज जरांगे पाटलांनी एक शब्द दिला होता, तो शब्द कोणता आहे सर्वांना माहिती आहे. या अगोदरच्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगितलं होतं, जेणेकरून जो काही निवडणुकीमध्ये त्यांनी माघार घेतली आणि माघार घेतल्यानंतर त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं, ज्यांनी आतापर्यंत आपल्याला जो विरोध केला आणि विरोध करणाऱ्यांसाठी नेमकं काय करायचं आणि सहकार्य करणाऱ्यांसाठी काय करायचं असं मनोज जरांगे पाटलांनी त्या दिवशी स्पष्ट सांगितलं आणि राजकारणातून पाठीमागे आले. मग याचाच आधार घेऊन लोकांच्या मनातला प्रश्न आहे की नेमकं कोणत्या व्यक्तीला मत देणार. आता हा लोकांचा विचार आहे, लोकांचा निर्णय स्वतःचा असतो, कोणीही त्यांच्या खाली दबावतंत्र वापरू शकत नाही. कारण इथं बघितलं लोकशाही देशामध्ये प्रत्येक व्यक्तीला मतदान करण्याचा अधिकार आहे. मग नेमका तो कौल कोणाच्या पाठीमागं आहे, तो कौल आपल्याला कोणाच्या पाठीमागं करण्यासाठी तुम्ही कमेंटद्वारे मला सांगू शकता. जेणेकरून याच्यामध्ये जर बघितलं काही जण म्हणतात काटे की टक्कर, असं काही नाही. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा चालला पाहिजे तो विकासाचा, शिक्षणाचा. आणि या ठिकाणी जर बघितलं असेल या मुद्द्याला सोडून जर राजकारण होत असेल तर कसल्याही प्रकारचा विकास होणारच नाही. कारण आतापर्यंत जे काही राजकारण होत आले त्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत.
जेणेकरून महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते महत्त्वाचे प्रश्न सोडवणारा व्यक्ती कोण आहे, त्या व्यक्तीचा चेहरा आपल्याला बघण्या गरज नाही, तो व्यक्ती कशा प्रकारे विकासात्मक कामे करतो आणि आतापर्यंत देशाला नाही आपल्या ज्या लोकसभेचा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये नेमका विकासात्मक कामं आतापर्यंत झाले किंवा नाही याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. कारण आता बघितलं असेल खालीवरी लोन झाले होतं, खालीवरी लोन म्हणजे तुम्हाला समजत असेल, कारण जर बघितला विकासात्मक जो निधी असतो तो विकासात्मक निधी आतापर्यंत पोहोचलाच नसेल तर कुठल्या प्रकारचा विकास होत नसतो. हे एका बाजूला झालं आणि दुसऱ्या बाजूला काही जण बोलत जातात की या ठिकाणी विकास करायचा असेल तर आपल्याला तो निधी आणावा लागतो, पण निधी आणावा लागतो, निधी द्यावा लागतो हे सगळ्यांनाच कळतंय, कोण देतं कोण आणत नाही आणि कोण त्याच्यामध्ये अडवणूक करतं, ह्या सगळ्या गोष्टी कळतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आता जी लोकसभेची निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये लोकांचा कौल कशा प्रकारचा असणार आहे आणि याच्यामध्ये मनोज जरांगे पाटलांचा फॅक्टर जो काही कोणाचा आतापर्यंत बघितला असेल त्यांनी सांगितलंय कशा प्रकारे लोकांना सहकार्य ज्यांनी केलं आहे त्यांना काय करायचं आणि ज्यांनी विरोध केला त्यांना काय करायचं, हे सांगण्याची गरज नाही, कारण ते सर्वजणांनी ऐकलं आहे. पण या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं जात आणि पातीचं राजकारण न होता शिक्षणाच्या बाबीवर, विकासाच्या बाबीवर लोकांचे जे प्रश्न आहेत त्या लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक करणारा व्यक्ती कोण आहे, लोकांचे प्रश्न ऐकून घेणारा व्यक्ती कोण आहे, प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आणि प्रत्येक व्यक्तीचे आतापर्यंत प्रश्न कोणी सोडवले या सगळ्यांचा विचार करणं गरजेचं आहे. कारण आपल्याला महत्त्वाचा चेहरा नसतो, महत्त्वाचा विकास असतो आणि विकासाच्या गोष्टी जो करतो त्यालाच व्यक्ती आपला कौल देत असतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे परभणीचं आतापर्यंत बघितलं एकच नाव गाजलेलं आहे ते म्हणजेच कोणतं, जगात जर्मनी भारतात परभणी, सगळीकडेच माहिती आहे. मग परभणीचा विकास सगळ्याच्या पाठीमागं का आणि परभणीचा सगळ्यात पाठीमागं राहिली त्याचं कारण का? या ठिकाणी बघितलं असेल जे काही आतापर्यंत विकासात्मक निधी दिले का नाही दिले का नाही आणले हे सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. कारण या ठिकाणी कोणत्याच व्यक्तीला असं वाटत नाही की आपला विकास होऊ नये, प्रत्येकालाच असं वाटतं की विकास व्हायला पाहिजे, पण कुठंतरी अडवणूक येत असेल, कुठंतरी फसवणूक होत असेल, कुठंतरी रोखल्या जात असेल, म्हणून आपल्या परभणीचा विकास झालेला नाही. आणि लोकांचे भरपूर काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची मांडणी लोकांनी करायला पाहिजे, जेणेकरून प्रचार आणि प्रसार करण्यासाठी प्रत्येक व्यक्ती आपल्या गावामध्ये तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचतो. पण त्यावेळेस आपण स्पष्ट सांगतो की आम्ही तुम्हालाच देऊ, पण आपले प्रश्न का मांडत नाहीत? लोकांनी प्रश्न मांडले पाहिजे आणि प्रश्नांचं जे ऐकून घेतो, जे प्रश्नांचं निराकरण करतो त्याच व्यक्तीचा मागे कौल असतो लोकांचा, हे सगळ्यांनाच कळतंय. म्हणून लोकांनी आतापर्यंत जे प्रश्न विचारले, ज्या लोकांच्या प्रश्नांची सोडवणूक आतापर्यंत ज्या व्यक्तीनं केली, आपण त्या व्यक्तीचा चेहरा लक्षात न ठेवता त्या व्यक्तीचं काम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण तळागाळातील लोकांचं म्हणणं काय आहे आणि लोकांचा प्रतिसाद कशा प्रकारचा आहे ते तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता, जेणेकरून कळून जाईल की याच्यामध्ये परभणीचा खासदारांचा चेहरा नेमका कोणता असेल. पण हे लोकांचा कौल आपल्याला मोजक्या लोकांपर्यंत कळणार नाही, म्हणून सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर केला आणि लोकांचे कमेंट्स मिळाल्या तर कळतील आपल्याला. कारण आपल्याला भरपूर साऱ्या प्रश्नावर बोलायचे की नेमका आपल्या परभणीमधील प्रश्नांची सोडवणूक करणारा व्यक्ती कोण असू शकतो, जेणेकरून लोकांतील मनातील प्रश्न कोणते आहेत. आतापर्यंत परभणीमध्ये जर बघितलं, जे काही विकासात्मक मुद्दे जसं की मेडिकल कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज आल्यानंतर कुठल्या प्रकारचं जर बघितलं त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आणि त्याचा पुढाकार घेण्यासाठी जर निधीच येत नसेल तर त्याची सोडवणूक कशी होणार आहे? त्याच्यासाठी निधी तर पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीसाठी बघितलं पैसा लागतो आणि पैसा जर तो असतो निधी मार्फत असतो. ह्या गोष्टी आपण बोलू नये, कारण या ठिकाणी लोकांचा कौल वेगळ्या बाजूने असू शकतो, ते आपल्याला कमेंटद्वारे कळणारच आहे. पण लोकांनी थोडा विचार करावा, जेणेकरून स्वतःचे प्रश्न स्वतः मांडायला शिका. जोपर्यंत आपल्यापर्यंत एखादा व्यक्ती प्रचार आणि प्रसार करण्यासाठी येतो आणि त्याला जर आपले प्रश्न नाही मांडले तर आपल्याला कसं कळणार आहे? आणि 5 वर्ष आपण असंच शांत बसणार. एकदा का निवडणूक झाली मग तुम्ही प्रश्न मांडत बसताल आणि प्रश्नाचं निराकरण होणारच नाही. म्हणून सुरुवातीला प्रश्न मांडणं गरजेचं आहे. आपले प्रश्न मांडा, जेणेकरून आपल्या प्रश्नाचं निराकरण कोण करतंय. आणि आतापर्यंत बघितलं मनोज जरांगे पाटलांचा फॅक्टर जो होता, मनोज जरांगे पाटलांनी जो काही दिलेला सल्ला होता त्याच्या पाठीमागं खंबीरपणे कोण उभं होतं आणि याच्यामध्ये 100% विरोधक कोण होतं, अशा प्रकारचे वक्तव्य मनोज जरांगे पाटलांनी करून दाखवले आणि आतापर्यंत न्यूजमध्ये सगळ्यांनी ऐकले असतील. आणि याचाच परिणाम नेमका कोणता होणार आहे ते आपल्या कमेंटद्वारे सांगू शकता, जेणेकरून इतरला जो काही गोष्टी आहेत, मग राजकारणातल्या असतील किंवा इतर कोणत्या असतील, याच्यामध्ये लोकांचं सहकार्य कोणत्या व्यक्तीला आहे, लोकांचा पाठिंबा कोणत्या व्यक्तीला आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये नेमकं कोणतं चित्र दिसणार आहे. या ठिकाणी 2 व्यक्तींची नावं तुम्हाला माहिती आहेत, याच्यामध्ये अजून तिसरा एखादा व्यक्ती येऊ शकतो, तर त्याचा सुद्धा परिणाम होणार का, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहाव्या लागतील, जेणेकरून आपल्याला नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी आणि तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी तुमच्या कमेंट महत्त्वाच्या आहेत, जेणेकरून त्या प्रश्नांची उकल आपल्याला करता येईल आणि त्यांच्यापर्यंत मांडता येतील आणि जेणेकरून आपल्या सर्वांचे प्रश्नांचे उत्तर मिळेपर्यंत आपला कौल देता येणार नाही. ठीक आहे, तरी सुद्धा कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता, जेणेकरून जनतेचा कौल आपल्याला कळेल की या ठिकाणी आतापर्यंत कोणी प्रश्नांची सोडवणूक केली, प्रश्नांचे निराकरण केलं आणि प्रत्येक तळागाळातील लोकांचे प्रश्न आतापर्यंत कोणी सोडवले, जेणेकरून लोकांचं सहकार्य त्यांना असणार आहे. ठीक आहे, तर एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.